नागपूर विभागातील I T आयकरिता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर एक पाऊल पुढे. तर दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोज गुरुवारी सकाळी दहा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागभीड, जिल्हा चंद्रपूर वेल्डर फिटर ट्रेड पास झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन करीत आहे. तर Peb three sixty degree solutions private limited, Gumthala, Bhandara road, Nagpur या कंपनीमध्ये I T I pass झालेले प्रशिक्षणार्थी, जे वेल्डर आणि फिटर व्यवसायामध्ये पास झालेले विद्यार्थी आहेत, अशा प्रशिक्षणार्थ्यांसाठी Peb three sixty degree solutions private limited या कंपनीमध्ये उत्तम करिअर करण्याची संधी Peb three sixty degree solutions private limited ही कंपनी आपल्यासाठी घेऊन येत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला सकाळी दहा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागभीड, जिल्हा चंद्रपूर येथे कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे. तर अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही संधी आहे वेल्डर आणि फिटर व्यवसायासाठी, हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. Peb three sixty degree solutions ही स्ट्रक्चर बनवणारी नामांकित कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये आधुनिक मशीन्सचा वापर करून स्ट्रक्चरलमधील सर्व इक्विपमेंट बनविले जातात आणि मोठे मोठे स्ट्रक्चर उभी करणारी ही Peb three sixty degree solutions ही कंपनी आहे. तर या कंपनीमध्ये I T I pass झालेल्या व फ्रेशर उमेदवारांसाठी, जे फिटर आणि वेल्डर या व्यवसायामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, अशा प्रशिक्षणार्थ्यांसाठी Peb three sixty degree solution ही आपल्यासाठी एक जॉबची आणि ॲप्रेंटिसची संधी घेऊन येत आहे. सर्वप्रथम I T आयतील प्रशिक्षणार्थ्यां जे फ्रेशर आहेत त्यांच्यासाठी ॲप्रेंटिसची संधी देण्यात येईल आणि जे विद्यार्थी अनुभवी आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑन जॉबवर घेतल्या जाईल. तर Peb three sixty degree solution ही नामांकित कंपनी, ज्यामध्ये आपले करिअर घडविण्यासाठी कॅम्पस मुली मुलाखतीला दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला सकाळी दहा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागभीड येथे नागभीड परिसरातील I T I welder आणि फिटर या ट्रेडमध्ये केलेल्या उमेदवारांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री डांगे साहेब यांनी केले आहे. तर चला मग, फिटर आणि वेल्डर व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांनी कॅम्पस मुलाखतीला दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता. धन्यवाद.